Yeola औद्योगिक वसाहतीच्या कामकाजात मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि नियमांचे उल्लंघन झाल्याचे उघडकीस आल्यानंतर सहकार विभागाने तेथील विद्यमान संचालक मंडळ बरखास्त केले आहे. या वसाहतीच्या दैनंदिन कामकाजासाठी सुधीर वाघ यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून संस्थेविरोधात तक्रारींचा ओघ सुरू होता. नियमांचे उल्लंघन करून अवाजवी खर्च करणे, चुकीच्या पद्धतीने निधीचा वापर करणे आणि सभासदांना जागांचे चुकीचे वाटप करणे अशा गंभीर तक्रारी समोर आल्या होत्या. कार्यकर्ते दीपक पाटोदकर यांनी या प्रकरणी पुरावे सादर करत पाठपुरावा केला होता. तक्रारींची दखल घेत उपनिबंधक कार्यालयाने संचालक मंडळाला बाजू मांडण्याची संधी दिली होती. मात्र स्पष्टीकरण असमाधानकारक वाटल्याने सहकार कायद्यातील तरतुदींनुसार संस्था बरखास्त करून प्रशासक नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. या कठोर कारवाईमुळे स्थानिक सहकार क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
ही जी येवला औद्योगिक वसाहत आहे ही ह्या आठवड्यामध्ये बरखास्त करण्यात आली होती. यामध्ये अनेक गैरव्यवहार झालेले आहेत, दखलपात्र गुन्हे झालेले आहेत. यामध्ये जे प्लॉटचे आहे वाटप आहे भूखंडांचं, श्रीखंड काही ठराविक लोकांनी खा खाल्लं, भूखंडांचे ते अनामत असती, काहींची परत दिली, काहींना परत दिली नाही, असे वेगवेगळे आरोप होते. आणि ह्या संचालक मंडळामध्ये पण बराचसा कलह निर्माण झाला होता. आणि ह्या ह्या अशा कलहाच्या वातावरणामध्ये अनेक तक्रारी करण्यात आलेल्या होत्या, अनेकांनी तक्रारी केल्या होत्या. तसंच त्याबाबत मी पण तीन महिन्यापूर्वी उपोषण केलं होतं. तर सहकार कायद्यानुसार सर्वांना संधी देऊन आपलं म्हणणं मांडून हे संचालक मंडळ आज बरखास्त झालेलं आहे. आता ही प्रशासनाची इथं नेमणूक झालेली आहे.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.